उद्या सगळ्यांच्यासाठी एक सरप्राईज आहे, म्हणजे परवाच्या व्लॉगमध्ये. I am is back. उद्या तोंड बघा फक्त दादाचा कसला भारी दिसणार आहे. काय हो, कपडे सुकत लावला आणि मम्मी इकडं बाबूला धोपटा डोपटी चालू आहे बाबूची मस्तपैकी. इकडून आहे ना आम्ही ब्राउनी घेतली आणि चाललो फोडून घेतली. एक इथं बनवली मम्मी मच्छी, आहे काळ्या माशांचा कालवण आणि एक फ्रायवालं. तर मम्मी बनवकडे घेतलं आणि मी आता भाकरी भुजायला, भाकरी भुजून झाल्या ना का झालेली आहे, म्हणजे ही भांडी घासीन मी. इकडून आहे ना असं संध्याकाळचा व्ह्यू आहे. इकडं सगळी झाडं लावली. हे बघा इकडे येते दिवशी आम्ही सगळे मिळून झाडं लावली. हॅलो गाईज, गुड मॉर्निंग. तर आमची सकाळ झालेली आहे आणि आम्ही चाललो तिकडं हे आई संजय इकडं तिकडं हे आहे काय घर भरले, तर चाललो नका सध्या. चलो. आणि आता आहे ना आम्ही तिकडून आलो आणि मी चाललो वरती. कपडे सुकत लावला आणि मम्मी इकडं बाबूला धोपटा डोपटी चालू आहे बाबूची मस्तपैकी. थंबनेल लावू का तो थंबनेल?
तिकी बोलली, तिकी बोलली. आता चाललो वरती.
चाललो, बाय बाय गाईज. पहिलं मशनीचे कपडे घेतो कारण वरती पप्पा काहीतरी करताना वाटतं. आणि इकडे आहे ना मी स्मूदी घेतली, बाई स्मूदी आहे ना ती मी फोडून घेतली, कारण की आता लय व्हिडिओ असतात म्हणून मी फोडून घेतली. एक इथं बनवली मम्मी मच्छी, आहे काळ्या माशांचा कालवण आणि एक फ्रायवालं. तर मम्मी बनवतो मस्तपैकी. आम्ही जाणार आहोत तिथं जेवायला, उपास आहे तिथं. आणि एक इथं स्मूदी घेते मी. आम्ही जाणार पूजेला जेवायला. चलो. आणि घरी येऊन आहे ना पप्पा वगैरे जेवलं आणि आम्ही चाललो या घुसला आंघोळीला. मी आणि मम्मी चाललो पाया पडू चिहू आणि इकडे आहे ना आता मी जेवायला बसलो आणि इथं बाबा बसलं आणि इकडे उभे. हॅलो गाईज, तर गुड इव्हिनिंग. तर आमची इव्हिनिंग झाली आणि एक येत आहे म्हणजे इकडे घेतला आणि मी आता भाकरी भुजायला, भाकरी भुजून झाल्या ना का झालेली आहे, म्हणजे ही भांडी घासीन मी. त्याच्यानंतर बघू जेवणाला काय बनवायचं आहे, तोपर्यंत पटकन घेतो खुई म्हणून. इकडे आहे ना माझं पीठ पण मलून झालं आहे की त्या तवा पण ठेवला आहे की त्या भाकरी मशीन आहे तर ती काढताना की त्या बसत आता आहे ना मम्मीच्या तिकडे पप्पा आलं वरती आणि हे तिकडे शेतात गेले. बघा तिकडे उभे आहेत ती दोघा जण.
येते येते. चलो. इकडून आहे ना असं संध्याकाळचा व्ह्यू आहे. इकडं सगळी झाडं लावली. हे बघा, इकडे येते दिवशी आम्ही सगळे मिळून झाडं लावली. आंब्याचा, परत अजून कसले कसले आहेत, चिकूचा आहे, सोनचाफ्याचा आहे, चाफ्याचा आहे, अजून तिकडं मिरचीचा आहे एक. आणि मम्मी आणि तिकडं काहीतरी गोष्टी करत बसली तिकडं एकदम झाडाच्या पाठी, ती काय दिसणार नाही. आणि इकडून तशी झाडं लावली. इकडे आहे ना मी आता घेतलाय कांदा, टॅमॅटो, मिरची आणि वांगा कापायला, कारण की मी बनवतो चावला तर पटकन घेत आता कापून. इकडं बसलोय मी कापायला. इकडे आहे ना मी बिर्याणी घेतली कापायला लेस, आणि एखाद्या जवला वगैरे साफ धुवून वगैरे घेतला गरम पाण्यात, आणि एखाद्या कांदा टॅमॅटो ठेवला मारत. चलो, इकडे आहे ना आता मी जवला बनवून ठेवला आणि चाललो बाहेर. चलो. इकडे आहे ना आता आम्ही बसलो जेवायला. इकडं मम्मी, तिकडं पप्पा आणि इकडं मी. तर चला आम्ही आता आहे ना आम्ही चाललो, मी जेवलो, याने जेवलो, आम्ही चाललो ब्राउनी आणायला. तर चलो, कारण की मला सॉर्ट आली ब्राउनीची. इकडून आहे ना आम्ही ब्राउनी घेतली आणि चाललो पुढे मेडिकलला. तर चलो, इकडून आहे ना आम्ही डेअरीवरची आईस्क्रीम घेतल्या आणि इकडे आहे ना आता आम्ही घेतलं ब्राउनी खावायला. आणि आम्ही आहे ना उद्या फिरायला जाणार आहोत. कोण कोण येईन सांगा लवकर. <laughs> काय हो?
हे बेकार उत्तर.
काय?
मी स्वतः करते तर आवरात उत्तर तुला.
मला टाइमपास कायच नाही आहे. आणि आता आहे ना मी उद्या सकाळी लवकर उठलो ना का तेव्हाच व्लॉग चालू करीन. आणि मी मिनी व्लॉग बनवलं ना अजून दोन, ते मी कधी अपलोड करीन माहिती नाही, उद्या करीन. त्याच्यानंतर उद्यापासून डेली मिनी व्लॉग करीन मी, मी आणि माय मिस्टर. आणि यांचा पंधरा दिवसांनी उद्या फोन चालू होणार आहे गाईज. काय हो, पंधरा दिवसांनी फोन चालू होणार आहे.
I am is back.
I am is back. उद्या तोंड बघा फक्त दादाचा कसला भारी दिसणार आहे. काय हो, तुम्ही बघशाल ना, बघशाल सगळी एरी होशाल. तुमचा लुक दाखवायचा का हो?
नको.
दाखवू उद्या. उद्या सगळ्यांच्यासाठी एक सरप्राईज आहे, म्हणजे परवाच्या व्लॉगमध्ये, तर तुम्ही तो बघा. तर आता आहे ना मी आजचा व्लॉग इथं सेंड करते. तुम्ही आमच्या व्हिडिओला लाईक, शेअर, कमेंट आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Tata, bye bye, good night.